नमस्कार मित्रांनो, आपण आपल्या बियाण्याला वॉर्डन हे इन्सेक्टिसाईड आणि सीड ट्रीटमेंटसाठी आपण लावलं होतं, बरोबर. तर आपण रिझल्ट या प्रमाणात आले आहेत. एकाच झाडाला फुटवे हे बघू शकता, एक दोन तीन चार. मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये, शॉर्ट्स व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं आपल्या हरभरा पिकाला आपल्या बीज उपचारमध्ये आपण काय घेतलं होतं, वॉर्डन हे घेतलं होतं. वॉर्डन सो वॉर्डन आपण आधी लावलं होतं. त्याच्यानंतर आपण रायझोफॉस हे लिक्विड बॅक्टेरिया आपल्या हरभऱ्या पिका पिकाच्या बियाण्याला आपण लावले होते. तर त्याचे रिझल्ट तुम्ही बघू शकता. या प्रमाणात आपली हरभऱ्याची क्वालिटी दिसत आहे. आज हरभऱ्याला जवळपास पंचवीस ते सव्वीस दिवस होत आहेत. तुम्ही हे बघू शकता आपल्या हरभऱ्या पिकाची ग्रोथ कशी आहे सध्याच्या कंडिशनमध्ये. आज दिनांक तीन नोव्हेंबर. तर रायझोफॉसनं रायझोफॉसमुळे ही अशी क्वालिटी आपल्याला दिसत आहे. तर आपण आता या आपण आता या मर रोगीसाठी मर रोगासाठी मर रोगासाठी आपण काय ट्रीटमेंट घेणार आहोत आणि प्लांटच्या ग्रोथसाठी काय ट्रीटमेंट घेणार आहोत हे मी तुम्हाला आज आपल्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. रायझोफॉसमुळे खरंच मी शेतकरी मित्रांनो माझ्या मते वा चांगला परिणाम दिसत आहे पिकामध्ये. एकाच जागची व्हिडिओ मी दाखव ना तुम्हाला, हे बघा तुम्ही बघू शकता. आता आपण मर रोगासाठी काय ट्रीटमेंट घेणार आहेत याचा आपला फर्स्ट स्प्रे घेणार आहोत. त्यासाठी आपण तुम्हाला मी दाखवतो फवारणी व्यवस्थापनातली या मर रोगासाठी काय उपाय करता येतील आणि आपल्या हरभऱ्याची वाढ, फुटवे याच्या याच्याबद्दल आपण तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. त्यासाठी आपण घेतला आहे रोको पावडर थायफोनेट मिथाईल सत्तर टक्के डब्ल्यू पी, हे एक सिस्टमॅटिक फंगीसाईड घेतलेलं आहे आपण पाचशे ग्रॅम. आपल्या इथं आपण याची डोस घेतला आपण thirty gram per litre, thirty gram per tank twenty लिटर्सचा. तर शेतकरी मित्रांनो, आपण आज आपल्या हरभऱ्या पिकामध्ये पहिली फवारणी करणार आहोत. आपली फवारणी थोडी लेट झाली काय कारणास्तव, पण आपल्याला या मर रोगाच्या समस्यापायी एक फवारणी, पहिली फवारणी आपण करत आहोत. प्लांटच्या ग्रोथसाठी फुटवे, फांद्या हे वाढण्यासाठी आपण काय आज नियोजन करणार आहोत ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपण घेतलं आहे रोको पावडर, थायपोनट मिथाईल सत्तर टक्के डब्ल्यू पी फंगीसाईड आणि त्याबरोबर बायोविटा सीविड एक्स्ट्रॅक्ट ॲसोफायलम नोडोसम या कंटेनमधलं Biovita liquid concentrate natural organic product हे आपण घेतलं आहे. तर आपल्या याच्यामध्ये घटक काय काय आहेत तर ते आपण बघू शकता. नॅचरल सीविड एक्स्ट्रॅक्ट वीस टक्के minimum, preservation zero point twenty five percent max. त्याच्यानंतर याच्यामध्ये मुख्य अन्नद्रव्य आपल्या पिकाला काय काय पाहिजे ते, तर त्याच्यामध्ये सल्फर दिलेलं आहे, मॅग्नेशियम दिलेलं आहे, कॅल्शियम दिलेलं आहे, त्याच्यानंतरच सोडियमसुद्धा आहे, बोरॉन, आयरन, मॅग्नीज, कॉपर आणि झिंक. आणि हे ट्रेस प्लांटवर जर जे बा बायोलॉजिकल स्ट्रेस येतात त्याबद्दलसुद्धा हे काम करते. तर आपण हे घेतलेलं आहे विटा सीविड एक्स्ट्रॅक्ट आणि रोको पावडर आपण घेतलेला आहे आपल्या चण्यामध्ये आणि आपण आज त्याची फवारणी करणार आहोत. तुम्ही बघू शकता आपल्या चॅनलला. आता याचे रिझल्ट मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवतो काय होणार आहे, या फवारणीनं खरंच उपयोगात आहे का नाही याची मी तुम्हाला माहिती आपल्या या यूट्यूब चॅनलवर सांगतो. Okay, thank you for watching. Subscribe, hit the bell icon. Thank you माझ्या शेतकरी मित्रांनो.